1 जानेवारी रोजी भीमा कोरेगाव या ठिकाणी 207वा शौर्य दिन साजरा होत असताना कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाशेजारी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं भीमा कोरेगाव येथील विजय स्तंभाची प्रतिकृती उभारण्यात आली होती. आज शौर्य दिन निमित्त विविध मान्यवरांनी आणि विविध संघटना, पदाधिकारी आणि माजी नगरसेवक तसेच नागरिकांनी या ठिकाणी अभिवादन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ उभारण्यात आलेल्या भीमा कोरेगाव विजय स्तंभ प्रतिकृतीस सकाळी महार बटालियनच्या माजी सैनिकांकडून सलामी देत अभिवादन करण्यात आलं. याचबरोबर सामूहिक बुद्धवंदना घेत मिठाई वाटप देखील करण्यात आलं.
जो शौर्य दिन आहे, या शौर्य दिनानिमित्त मी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला शुभेच्छा देतो आणि या दिवशी शहीद झालेल्या सर्व शहीदांना मनापासून श्रद्धासुमन अर्पित करतो. धन्यवाद.
शौर्य दिनानिमित्त मी सर्व कोपरगाववासियांना खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, कोपरगाव नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी मनोज कुमार पापडीवाल व सकल आंबेडकरी समाजाचे अध्यक्ष प्रकाशजी दुशिंग, दीपकजी गायकवाड, शरदजी खरात, माजी नगरसेवक संदीप पगारे, अनिल रन्नवरे, नितीन बनसोडे, माजी नगरसेवक संजय कांबळे, खिवराज दुशिंग, माजी नायब तहसीलदार सुनील मोकळ, रवींद्र साबळे व अनिल बनसोडे तसेच दिनेश कांबळे, प्रल्हाद जमदाडे, प्रफुल्ल शिंगाडे, मनोज शिंदे, अशोक शिंदे, बाबासाहेब कोपरे, संतोष कोपरे, आनंद कोपरे, पप्पूभाई सय्यद, राजेंद्र पगारे, देवराम पगारे, रावसाहेब साठे, संतोष शेजवळ, राकेश वाघ, साईनाथ जाधव, कांचन दुशिंग व इतर सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी विजय स्तंभाला यावेळी अभिवादन केलं. माझं गाव वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.
आज शौर्य दिनाच्या सगळ्या माझ्या बांधवांना शुभेच्छा देतो आणि आज कोपरगाव येथे सकल आंबेडकरी समाज कोपरगाव तालुका व शहर, माझे कोर कमिटीचे सदस्य, माझे पदाधिकारी यांच्या विनंतीला मान देऊन आज जे महार रेजिमेंटमध्ये जे कार्यरत होते जे सदस्य ते रिटायर झाले आणि त्यांचा एक सत्कार समारंभ समाज बांधवांच्या वतीनं आज शौर्य दिनाच्या दिवशी घेतलेला आहे. कुठेतरी समाजाला एक उत्साहित करण्याकरता, एकमेकाची देवाणघेवाण करण्याकरता आणि सैनिकाकडून काहीतरी शिकण्याकरता या आम्ही हे प्रयोजन केलेलं आहे. आणि आज शौर्य दिन म्हणजे भीमा कोरेगाव येथे कोपरगाव तालुक्यातील शहरातील भीमसैनिक महिला असतील, भीमसैनिक असतील, हे मोठ्या संख्येने मानवंदना देण्याकरता जातात. परंतु काही मागच्या वेळेस ज्या घटना घडल्या अशा घटना घडू नये ही एक शासनाला विनंती करतो. दुसरी गोष्ट अशी की या सैनिकांचा एक सत्कार समारंभ आमच्या सकल आंबेडकर समाजाच्या वतीनं इथं आयोजित केलेला आहे आणि तो सत्कार समारंभ आम्ही एका संघटनेच्या वतीनं पूर्णत्वाकडे नेलेला आहे. म्हणून मी माझ्या कोर कमिटी सदस्यांचं अध्यक्ष या नात्यानं मी त्यांचे आभार मानतो आणि आलेल्या सैनिक आमच्या विनंतीला मान देऊन जे सैनिक आलेले आहे त्या सैनिकांचे देखील मी परत एकदा आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
आज या ठिकाणी सर्व महापुरुषांना अभिवादन करून वंदन करतो. खऱ्या अर्थानं आजचा दिवस हा भारतीयासाठी आणि सर्व दलित समाज, सर्व समाजासाठी आज आनंदी आहे. खऱ्या अर्थानं 207 वर्षापूर्वी त्या ठिकाणी शौर्य दिनाला स्तंभाला अभिवादन करण्यासाठी आज लोक जातात, त्याला 207 वर्ष झालेले आहे. त्या ठिकाणी 500 रेजिमेंट महारांनी त्या काळचे जे पेशवे होते 28,000, त्यांना ते अन्याय अत्याचार करीत होते, त्यांना जागीच पाणी पाजलं, त्या नदीच्या कडाला रक्ताचे पाट वाहत होते. असे आमचे शूरवीर 500 महारा रेजिमेंटचे सैनिक त्यांनी या देशाला एक चांगल्या प्रकारे मान सन्मान आम्हाला मिळाला. त्याच्यानंतर त्या ठिकाणी तो स्तंभ झाला. नंतर स्तंभ झाल्यानंतर बाबासाहेब त्या ठिकाणी अभिवादन द्यायला यायचे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातले देशातले लाखो लोक आजच्या रोजी भीमा कोरेगावला त्या ठिकाणी मानवंदन द्यायला जातात. आणि म्हणून जी काही कोपरगाव तालुका शहरातले लोक कोणी जाऊ शकत नाही, आणि म्हणून या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर त्या ठिकाणी शौर्य दिनाचा एक स्तंभ त्या ठिकाणी उभा करून त्याला अभिवादन केलं. त्या ठिकाणी महाराष्ट्र रेजिमेंटचे जे रिटायरमेंट मेजर आहेत ते मेजर लोक या ठिकाणी आले, त्यांनी सलामी दिली, आम्ही वंदना घेऊन त्या ठिकाणी सर्वांचा सत्कार करायला आम्हाला मिळाला. अशा प्रकारे कोपरगाव तालुका व शहर सकल आंबेडकर समाज या ठिकाणी जमला आणि चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम झालेला आहे. मी तर खऱ्या अर्थाने सकल आंबेडकर समाज कोपरगाव तालुका व शहर हे जे काही कमिटी झालेली आहे या कमिटीचं नक्कीच अभिनंदन करील. त्या ठिकाणी आम्ही त्या कोर कमिटीमध्ये आहे, आम्हाला त्याचा स्वाभिमान वाटला. आजचा कार्यक्रम आजपासून सुरू झालेला आहे, हा इथून पुढे कायमस्वरूपी हा कार्यक्रम चालू राहील असंच मला वाटतं. आणि म्हणून मी नवीन वर्षाच्या आणि आज शौर्य दिनाच्या सर्व जनतेला ह्या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी.
पूर्ण देशामध्ये शौर्य दिन संपन्न होत आहेत. त्यानिमित्त आज सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने कोपरगावमध्ये एकदम उत्स्फूर्त आणि चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जे महारेजिमेंटचे सैनिक होते त्या सैनिकांचा सत्कार कोपरगाव येथे सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात आला. ही अभिमानास्पद बाब आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलं होतं की महाराज हे जातीवंत महाराजचं रक्त हे चळवळी हे शूरवीरांचं आहे आणि हे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल त्याच्यात ते चाकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे जे आज शौर्य दिनाचा कार्यक्रम आहे, सकल आंबेडकर चळवळीच्या वतीने उत्स्फूर्त आणि महिला भगिनी उपस्थित राहिल्या आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने संपन्न झाला. आणि मला सुद्धा या अध्यक्ष कमिटी आणि कोर कमिटीने त्या संकल्प कमिटीमध्ये घेतलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या बाजूनं चांगल्या हिररीनं आंबेडकरी चळवळीत काम करतो. जय भीम.
सर्वप्रथम सर्व भारतीयांना शौर्य दिनाच्या व नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने जो शौर्य दिनाची प्रतिकृती उभारून जो मानवंदनेचा कार्यक्रम इथं राबवण्यात आलेला आहे, त्या कार्यक्रमाला सर्व समाजाचा, समाज बांधवाचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि पुढील काळातही सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं चांगले चांगले उपक्रम राबवण्यात येतील.
भीमा कोरेगाव पुन्हा या ठिकाणी जाता येत नसेल तर त्यांना या ठिकाणी आम्ही स्तंभाच उपलब्ध करून त्यांना मानवंदना देण्यासाठी इथल्या इथंच ती उपलब्ध करून दिलेली आहे. आणि ज्यांना कोणाला भीमस्तंभाला, शौर्य स्तंभाला मानवंदना द्यायची असेल त्यांनी इथे येऊन मानवंदना द्यावे. दिवसभर इथं हे स्तंभ उभा राहिलेला आहे. अशा प्रकारे ज्या आणि दुसरी गोष्ट, सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने जे महार रेजिमेंटचे जे मेजर लोक रिटायर आहे त्यांच्याही साठी आम्ही त्यांचा सत्कार घेऊन त्यांचाही एक गौरव केलेला आहे. अशा प्रकारे हे कार्य सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने यापुढे चालूच राहील.